नमस्कार महाराष्ट्रातील विना तथा अंशता अनुदानित शिक्षक बंधू भगिनीं गेल्या सहा ते सात दिवसापासून आपलं मुंबई येथील आझाद मैदान येथे शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून आंदोलन सुरू आहे आणि ज्या काही काल घडामोडी घडलेल्या आहेत त्या सर्वांनाच माहीत आहेत जास्त सांगायची गरज नाही आहे परंतु ज्या काही घडामोडी घडल्या आला शनिवार रविवार तर म्हणून असे तेरा ते सोळा या दिवसादरम्यान शिक्षक समन्वय संघाचं जे आंदोलन चालू आहे ते फक्त तात्पुरतं स्थगित आहे म्हणजे तेरा ते सोळा पर्यंत पुन्हा आधी आपलेच काही महानक युट्यूबवर टाकतील किंवा काहीतरी याचं अभ्रभंश करतील की आता आंदोलन आपलं स्थगित झालं आपलं आंदोलन हे पूर्णपणे स्थगित झालेलं नाही आहे फक्त हे सण आहेत हे दोन तीन दिवस आणि त्याच्यानंतर शनिवार रविवार आलेला आहे म्हणून हे आंदोलन फक्त तेरा यास है। है, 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 ते सोळा याच दरम्यान स्थगित आहे पुन्हा नवीन पुन्हा नवीन आणि काहीतरी नवीन सोमवार पासून सतरा तारखेपासून पुन्हा उतरायचं आहे आणि जो काही आपला लढा चालूला आहे चालू आहे की चौदा ऑक्टोबरचा जो काही जी आर आहे त्या जी आरनुसार नुसार एक जून दोन हजार चोवीस पासूनच आपल्याला आपला पगार मिळावा वाळू टप्पा मिळावा यासाठी आपलं हे आंदोलन चालूच आहे आणि चालूच राहणार आहे आणि म्हणून पुन्हा एकदा विनंती करतो विनंती करण्याची वेळ नाही पुन्हा एकदा सांगतो की सर्वांनी ही गोष्ट मनावर घेऊन सोमवारपासून तरी जास्तीत जास्त संख्येनं आझाद मैदानात यावे हीच विनंती करतो